बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Social मीडियाच्या माध्यमातून शून्यातून विश्व निर्माण करणारा तरुण कोंडीराम वाघमोडे. कोंडीराम वाघमोडे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लोळदगाव येथील राहणारा तरुण आहे. सध्या कोंडीरामचे यूट्यूबवर 1.5 लाख तर इंस्टाग्रामवर 9 लाख तर फेसबुकवर 5 लाख फॉलोअर्स आहेत. कोंडीरामला फेसबुक आणि इंस्टाग्रामवरून 40,000 रुपये मिळतात. कोंडीराम हा गावाकडील प्रश्न मांडत असतो. विनोदी शैलीतून विविध विषयांवर समाज प्रबोधन करतो. यामुळे कोंडीराम वाघमोडे याचे इंस्टाग्रामवर 9 लाख फॉलोअर्स पूर्ण झाले आहेत. विशेष म्हणजे कोंडीराम हा खेडेगावात राहणारा असल्याने त्याला शेतकरी बांधवांना येणाऱ्या अडचणी माहीत असल्याने त्याने याच विषयावर खूप सारे व्हिडिओ तयार केल्याने त्याची एक क्रेज तरुणांच्या मनात तयार झाली आहे. आज हाच तरुण अनेकांच्या गळ्यातील ताईत बनला आहे. या तरुणाला Super Maharashtra न्यूजकडून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि मनापासून सलाम.